हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी वाटाणा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. खूप छान लागते, ह्या पद्धतीने नक्की एकदा तरी बनवून बघा. इथे मी ताजा वाटाणा घेतलेला आहे. छान असा आपण त्याला पहिलं भाजून घेऊयात आणि छान असा वाटाणा आपला भाजलेला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, ठेचून घेतलेला लसूण आणि छान असं हे भाजूयात. त्याच्यामध्ये 2 मिरच्या टाकणार आहे. तुम्हाला मिरची टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. छान हेही परतून घेऊयात. एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आपण अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो छान भाजला, टोमॅटो, कांदा, लसूण, मिरची छान असं भाजून झालं. त्याच्यामध्ये आपण हळद, गोडा मसाला, मिरची पावडर, घरी बनवलेली आपली चटणी आणि चिकन एव्हरेस्ट मसाला टाकणार आहे आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि 2 बटाटे घेतलेत, साल काढून त्याची स्वच्छ धुवून त्याचे मोठे मोठे फोडी करून घेतलेले आहेत आणि हेही छान असं आपण परतून घेऊयात मसाल्यांमध्ये. त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला वाटाणा आहे तो टाकूयात आणि थोडेसे वाटाणे आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे व्यवस्थित असं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूयात बारीक चिरून अशी. व्यवस्थित मिक्स करूयात आणि गरजेनुसार पाणी टाकूयात. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि एक उकळी आलेली आहे, पाहू शकता भाजी आपली खूप छान अशी दिसते. त्याच्यामध्ये आता 2 ते 3 चमच कूट टाकणार आहे शेंगदाण्याचा. व्यवस्थित मिक्स करूयात आणि जे वाटाणे ठेवलेले ते वाटाणेही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. वाटाणा बारीक करताना ना पाणी नाही टाकायचं, तसंच बारीक करून घ्यायचा. छान असा बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. ह्याच्यामुळे ना एक वाटाण्याची जी भाजी आपण बनवतो ना त्याची एक वेगळी चव येते आणि भाजी आपली एकदम दाटसर होते आणि खूप छान लागते. आणि शिजवून घेऊयात भाजी आपण. तर पाहू शकता खूप छान अशी आपली भाजी झालेली आहे.
तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.